दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आपण माढा लोकसभा मतदारसंघाबाबत बोलत आहोत. माळशिरस तालुक्यामधलेच असणारे अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे यंदा भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना टक्कर देत आहेत. त्यामुळे माळशिरस तालुक्यामधून साहजिकच स्थानिक उमेदवार म्हणून मोहिते पाटील यांना जास्त मतदान होण्याची शक्यता गृहीत धरून भारतीय जनता पक्षाने माढा विधानसभा मतदारसंघावर आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. माढा आणि करमाळा हे दोन की पॉइंट या मतदा या लोकसभा मतदारसंघातले आहेत. करमाळ्यामध्ये सुद्धा अनेक गटांना भारतीय जनता पक्षाने आपल्या बरोबर आणलेले आहे, जसं की रश्मी बागल यांचा गट असेल, जयवंतराव जगताप असतील, संजय मामा शिंदे, चिवटे, हे सगळेच गट सध्या भाजप बरोबर आहेत. तर माढा विधानसभा क्षेत्रामध्ये तानाजीराव सावंत तसेच प्राध्यापक शिवाजीराव सावंत आणि शिंदे बंधू यांनाही एकत्र आणण्याची किमया devendra fadnvis यांनी दाखवलेली आहे. दरम्यान या मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मागच्या वेळी जे माळशिरसमधून एक लाख सोळा हजाराचं मताधिक्य मिळतं, अशा पद्धतीनं एक लाखाहून अधिकचं मताधिक्य मिळेल का, याकडं संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं आणि राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्या दृष्टीने भाजपने तिथं प्रयत्न सुरू केलेले आहेत. फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये वाकावमध्ये सावंत यांच्या जे गाव आहे तिथं मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत असतील, प्राध्यापक शिवाजीराव सावंत तसेच आमदार बबनराव शिंदे यांनी ग्वाही दिलेली आहे की एक लाखापेक्षा जास्तचं मताधिक्य आम्ही देऊ. ज्या पद्धतीने तिथं जबाबदारी बबनदादा शिंदे यांच्यावरही आहे, तशी जबाबदारी प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्यावरही असल्याचा उल्लेख डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी केला. त्यामुळं माढा मतदारसंघावर म्हणजे विधानसभा मतदारसंघावर माढा लोकसभेचं सगळी भिस्त आहे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची. सध्या हाच विषय सध्या सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक जास्त चर्चेला जात आहे. या ठिकाणी शिंदे यांचे चिरंजीव जे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष आहेत रणजित शिंदे हे प्रत्येक गाव न गाव पिंजून काढतायत. त्याचबरोबर प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनीही आपल्या गटाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना तसेच कुटुंबातील सदस्यांना माढा विधानसभा क्षेत्रात आपापलं जिथे त्यांची पॉकेट्स आहेत, त्यांची जी गाव आहेत तिथं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी उतरवलेलं आहे. आता माढा विधानसभा माळशिरसची जागा भरून काढणार का? आणि माळशिरसमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न सुरू आहे. त्यांनी तिथं डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी आप त्यांना यांचा पाठिंबा मिळवला आहे. त्याचबरोबर सोमनाथ अण्णा वाघमोडे आहेत, डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांचा गट आहे आणि अन्य बरेच गट हे माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील विरोधक म्हणून जे काम करतायत तेही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बरोबर आहेत. मात्र माळशिरस तालुक्यामधलं जे राजकारण जर पाहिलं तर मोहिते पाटील यांचा मोठा होल्ड या तालुक्यावर आहे. बाळदादा मोहिते पाटील म्हणजे जयसिंह मोहिते पाटील हे तिथले सर्वाधिक म्हणजे तिथं मुरलेले राजकारणी आहेत त्या मतदारसंघात. त्यांनी यापूर्वी विजयसिंह मोहिते पाटील यांच्याही निवडणुका पार पाडलेल्या आहेत आणि मागच्या वेळी त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी माळशिरस तालुक्यात खूप प्रयत्न केला होता. आता माळशिरस मध्ये होणारा लॉस किंवा संभाव्य लॉस हा माढ्यामध्ये भरून काढण्याची तयारी भाजपची आहे आणि त्याकरता सावंत आणि शिंदे बंधू दोन्ही बंधू सध्या माढा विधानसभा क्षेत्रामध्ये आपली ताकद लावतायत. त्यामुळं यंदा माढा हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तारणार का, माढा विधानसभा क्षेत्र तारणार का, याकडं सगळ्यांचं लक्ष आहे.